नमस्कार मित्रांनो, आपण माळवी बैल बाजारचा हा भाग दोन बघत आहे मित्रांनो. तर भाग दोनमध्ये बघूया कशा काय किमती आहे बैलांच्या, बघूया आजच्या किमती.
पाचच नाही दात दात पाचच नाही.
मोराड
काय किंमत सांगता यांची?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार का? पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो. कितीला दिले फायनल
बरोबर मध्ये बसले की कमी जादा करून टाकू.
व्यवहाराला का?
बोल ना. पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार सांगताय मित्रांनो जोडीचे, बघू शकता तुम्ही. व्यवहाराला बसणार कमी जास्त होणार आहे असं सांगताय ते. बघू शकता जोडी तुम्ही, पंच्याऐंशी हजार सांगताय. बघा तुम्ही जोडी, काम त्यांच्या इथे.
अरे कवा बी कामगिरी करून तेवढे पैसे पण नाही त्यांचे.
चाळीस हजार पहिले एक क्षण तुम्ही कामगिरी करून दहा हजार तुमचे चांगले
काय किंमत सांगतो यांची? काय किंमत सांगली सेठ?
हा त्यांचे का पंचावन्न हजार.
काय किंमत सांगता यांची? पंचावन्न हजार.
हां
पंचावन्न हजार आहे मित्रांनो. दाताला कसे आहे?
करतात ते.
करतात आहे का? किती जोड आहे तुमच्या आज?
काय त्यांना जोडे
तीनच जोड आहे का आज? बघू शकता मित्रांनो, पंचावन्न हजार सांगताय जोडीचे.
गावरान बैल आहे.
गावरान बैल आहे मित्रांनो.
काय आला योगेश?
कितीला दिले फायनल?
हा काय ना पन्नास पन्नासला
कितीला दिले दादा? पंचावन्न फायनल आहे. पन्नासला का? मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्वद शहाण्णव चोवीस एक्केचाळीस झिरो आठ.
नव्वद शहाण्णव चोवीस एक्केचाळीस झिरो आठ. तर मित्रांनो पन्नास हजारला ही जोडी भेटणार आहे. एकदम कमी किमतीमध्ये जोडी मित्रांनो, लवकर संपर्क करा. कमी किमतीमध्ये जोडी भेटणार तुम्हाला शेती कामासाठी.
ऊस करून आले ऊस.
तर मार्केटमध्ये तुम्हाला एक बैला पण एकदम मला एकदम ठीकठाक वाटतं मित्रांनो. पुरी नजर मारून घ्या तुम्ही. पन्नास हजार म्हणजे पन्नास हजारच्या किमतीमध्ये तुम्हाला ओरिजिनल गावरान आहे.
गावरान बैल आहे, गावरान ओरिजिनल. हा कथा बी चुपिले.
उघडे पण झुपा मित्रांनो, पुरी गॅरंटी सांगताय ते. तुम्ही एकदा संपर्क करू शकता. बघून घ्या जोडी,
गरीब आहे, मारत नाही.
बघून घ्या जोडी. ठीक आहे,
बैल गरीब आहे.
हे पण त्यांचीच आहे मित्रांनो, हे पण जोडी त्यांचीच आहे. काय किंमत सांगता यांची?
त्यांची का पासष्ट
पासष्ट. हे कसे आहे दाताला? दाताला कसे?
सहा दात करतात.
सहा दात करतात मित्रांनो. पासष्ट हजार सांगताय. साठ अडसाठला तुम्हाला फायनल भेटणार आहे. बघू शकता, साठ पन्नासला पण तुमचं येईल मित्रांनो. एक चांगली जोडी आहे एकदम शेती कामासाठी. हा, काय किंमत सांगितली यांची? काय किंमत सांगितली?
त्यांना दाखला लावा त्यांना दाखला.
काय किंमत सांगताय काका?
एक्क्याण्णव सांगा.
एक्क्याण्णव हजार. दाताला कसे आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? कितीला होतील फायनल?
हा.
कितीला होतील फायनल?
वय सत्तर.
सत्तरला का? किती जोड्या आहे तुमच्या?
या काही आवड उर्यात बाकीचे एक.
जोडी का एकच आहे का? बाकीचे विकले का? एकच जोडी उरलेली मित्रांनो, बाकीचे विकलेले आहे. मोबाईल नंबर सांगू द्या तुमचा.
ऐंशी पंचावन्न बासष्ट नव्वद बासष्ट.
कुठले आहे?
शिंदाड.
शिंदाडचे मित्रांनो, संपर्क करू शकता. एकच जोडी उरलेली, बाकीचे विकले गेलेले आहे. दादा काय किंमत सांगते भाऊ?
पासष्ट हजार दा.
पासष्ट हजार. दाताला कसे आहे?
आता काय भाऊ दाताले केलं ना ते.
शेलन दादा का? कामाची गॅरंटी?
हो.
कामाची गॅरंटी पूर्ण आहे का?
मग पूर्ण ना.
पूर्ण आहे गॅरंटी मित्रांनो. जोडी बघू शकता, आमच्या आम्ही मित्रांनो जोडीची
बोला दादा.
बघू शकता, जोडी एकदम सेम बैल आहे. कितीला होतील फायनल?
हो.
फायनल कितीला होतील?
आणि पंचावन्न होईल ना.
पंचावन्नला का? मोबाईल नंबर सांगता का तुमचा?
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव सत्त्याण्णव अठरा अठरा.
अठ्ठ्याण्णव साठ चौऱ्याण्णव सत्त्याण्णव अठरा. संपर्क करू शकता मित्रांनो. हे पण तुमचेच आहे का?
हो, आपले.
त्यांना हे जोड्या त्यांच्या आहे, संपर्क करू शकता. जोडी आवडली तर बघू शकता. हे जोड्या त्यांच्या आहे, तुम्हाला बैल जाऊन देतो, संपर्क करू शकता. बघूया आपण किमती.
पैसे गॅरंटीचे.
काय किंमत सांगताय दादा यांची? काय किंमत सांगितली?
एकदा सांगायचे भाऊ.
एकदा का? एकदा सांगताय मित्रांनो. कामाची गॅरंटी?
सगळ्या गावात गॅरंटी भेटेल तुझी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. एक लाख दहा हजार सांगताय. जोडी बघून घ्या, तयार एकदम. कितीला होतील मग हे फायनल? कितीला होतील?
दोन तीन नव्वदच्या पुढे.
नव्वदच्या पुढे होतील का? मोबाईल नंबर सांग द्या.
हा, सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न सव्वीस चौसष्ट, सतीश सुभाष बोरसे.
मोबाईल सतीश सुभाष बोरसे. संपर्क करू शकता मित्रांनो. मी जे काय सांगताय?
यांची बी एकदा सांगायचे भाऊ.
एकदा का?
हो, यांची बी गॅरंटी आहे.
हे कसे दादाला? गॅरंटी मित्रांनो, पूर्ण
मार्या बाया सगळी गॅरंटी आहे.
बैल जाऊ बैला सारखं खर होते.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो. एकदा नव्वदपर्यंत भेटून जाणार आहे मित्रांनो. हे तुम्हाला नव्वदच्या पुढे भेटणार आहे मित्रांनो. बघूया. दादा काय किंमत सांगता याची?
त्यांची पंच्याण्णव झालं भाऊ.
पंच्याण्णव. कसे दाताला?
हा, दादाला करता ते.
दाताला कसे करतात आहे का?
दिल्ली जाणार पडी.
कामाची गॅरंटी पूर्ण?
हा, कामाची गॅरंटी, फुल गॅरंटी.
कामाची गॅरंटी पूर्ण? किती जोड्या आहे तुमच्या आज?
हा, याची एक जोडी, एक आहे आणि
किती जोड्या आहे?
जोडी मित्रांनो. तिचे काय सांगताय?
एकदा
एक दहा का?
यो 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 यो
एक लाख दहा हजार सांगताय मित्रांनो या जोडीचे. बघू शकता. हे कितीला दिल फायनल दादा?
फायनल एक लाख रुपये जावा.
एक लाख होतील का? मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, एक नंबर जोडी डायरेक्ट. पुऱ्या बाजारामध्ये मित्रांनो अशी जोडी मी बघितली नाही आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जोडी एक नंबर, तुम्ही लवकर संपर्क करा. मोबाईल नंबर सांगू द्या बरं.
ब्याऐंशी पासष्ट झिरो पाच अडतीस पंचवीस.
अडतीस पंचवीस संपर्क करू शकता मित्रांनो मी. तर मित्रांनो आजचा बाजार मला काही एवढा खास वाटत नाही आहे. बऱ्यापैकी जोड्या दिसल्या तर दिसल्या. बाजार बघून घ्या आजचा बाजार दाखवून देतो तुम्हाला. आजचा बाजार मला काही बऱ्यापैकी वाटत नाही एवढा, बघून घ्या. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर
अरे सेठ,
तुम्हाला तिकडे एक नजर मारून देतो, बैल दाखवून देतो.
अरे ये बैल देखो, उसको जान देना ये क्या छूत में ये बैल दे, अरे ये बैल देखना दूसरे.
बघू शकता मित्रांनो बैल. मित्रांनो एकदा नक्की विजिट करा तुम्ही, नक्की या varkhedi bail बाजारामध्ये. बघूया भाऊचे बैल कसे काय आहे. काय किंमत सांगताय आज?
यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. कसे आहे दादाला?
सहा सहा.
सहा सात आहे का? पंच्याहत्तर हजार सांगताय मित्रांनो भाऊ. किती बैल आहे तुमचे आज?
धरून पैसे. हा आठ का आठ.
किती बैल आणले आज? आठ बैल आहे का? काही विकले का काही त्याच्यामधले?
दोन एक आले.
ते विकले काय? दोन विकाले म्हणताय भाऊ. कितीला दिले फायनल?
ठीक का पासष्ट.
पासष्ट हजारला. पासष्ट हजार सांगताय मित्रांनो भाऊ.
धरून पैसे डायरेक्ट.
घरून पैसे पूर्ण गॅरंटी. जोडी बघा मित्रांनो, भाऊचे जोडी आपण दरवेळेस बघत असतो. बघा तुम्ही जोडी. किती किती होतील मग फायनल याचे?
हा पासष्ट.
फायनल किती होते? पासष्ट फायनल का? एक रुपया कमी नाही होणार.
एक रुपया आणि
मोबाईल नंबर सांगून द्या बरं का तुमचा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस तीस.
अठ्ठ्याण्णव साठ एकोणनव्वद वीस.
हे दोन बी आपले.
एक यांचे काय सांगताय?
त्यांचे एकाहत्तर.
एकाहत्तर का? हे कसे दादाला?
हा धावतो ना. एकाहत्तर हजार सांगताय मित्रांनो. असं आहे का? मागताय का? जाऊ कितीला दिले फायनल?
फायनल त्यांचे पंचावन्न.
पंचावन्नला भेटणार आहे फायनल. बघा मित्रांनो, हे पण जोडी आहे, मोठ्या मापाची जोडी.
ऑफर आहे, महिन्याची ऑफर आहे.
ऑफर आहे का? संपर्क ऑफर आहे नाच भाऊला संपर्क करा तुम्ही. ऑफर आहे म्हणे, कमी जास्त मध्ये होऊन जाणार आहे. चॅनल मार्फत आले तर तुम्हाला दोन चार हजार. असं आहे का? चॅनल चॅनल मार्फत कधी येशाल मित्रांनो तुम्ही जोडीमध्ये कमी करून देणार आहे डायरेक्ट. बघा
पैसे आणणार आहे ना. हा आई बी उभी नाही ना काही.
या बैलांचा सौदा चालू आहे मित्रांनो. ही पण ही पण जोडी एकदम मोठ्या मापाची. मला दुसरी जोडी बघतोय मित्रांनो मोठ्या मापाची एवढ्या बाजारामध्ये सौदा चालू आहे त्यांचा आला. कितीला मागताय यांना?
तिकडे मग
कितीला मागताय?
अरे पन्नास नाही बावन्न कोण कोणत्या मूर्खात पहिले भेटतील? हा करून पैसे आहे तुझे. मग मी बी सांगतो मग काय काय एक वार चांगले असते त्यांचे, एक वार चांगले असते.
सौदा चालू आहे मित्रांनो यांचा. कितीला मागताय? कितीला मागितले?
पन्नासचे मागतात आज.
पन्नासचे मागताय का? पन्नास हजारला मागताय मित्रांनो जोडी. पन्नास पन्नास हजारला सौदा चालू आहे यांचा वाला.
बाबा पाच मोठे चालेल, सहाशे मध्ये चारशे मध्ये थोडी चालेल.
जोडी बघू शकता, सौदा इकडे.
जर पाहिलं बी ना पाहिलं माटोळा ना.
चला तर मित्रांनो, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.